नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न व औषध प्रशासन गतिमान होणार, तर याच्यामध्ये बघा दहा हजार चारशे अडुसष्ट इतके पदे येणाऱ्या काही कालावधीमध्ये भरली जाणार आहेत. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर विद्यमान प्रयोगशाळांचे बळकटीकरण, तेथे पदनिर्मिती, नवीन अन्न प्रयोगशाळा तसेच एफ डी ए सक्षमपणे काम करावा यासाठी अभिमन्यू काळे यांनी दहा हजार चारशे अडुसष्ट पदांचा प्रस्ताव सादर केलेला आहे. यात अतिरिक्त आयुक्त अन्न व औषधे, सहाय्यक आयुक्त प्रशासन अन्न व औषधे, जिल्हानिहाय उपायुक्त, सहसंचालक प्रयोगशाळा अन्न व औषधे, सहाय्यक संचालक, सहाय्यक आयुक्त औषधे एकशे पंच्याहत्तर पदे, त्याच्यानंतर औषधे दोनशे पन्नास पदे, त्याच्यानंतर सहाशे सत्तर औषध निरीक्षक व नऊशे अन्न सुरक्षा अधिकारी, त्याचप्रमाणे एकशे अकरा लिपिक व दोनशे सत्त्याण्णव वरिष्ठ लिपिक, त्याचप्रमाणे तांत्रिक सहाय्यक औषधे व अन्न यासाठी एकूण सहा हजार एकशे ऐंशी इतकी पदे भरली जाणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते म्हणजे लिपिक आहे. त्याच्यानंतर लिपिक टंकलेखचे एकूण सहाशे एकोणनव्वद इतकी पदे भरली जाणार आहेत. त्याच्यानंतर दोनशे सव्वीस पदे ही शिपाईची सुद्धा भरली जाणार आहेत. त्याच्यानंतर असं असे जे एकूण पदे आहेत असे एकूण दहा हजार चारशे अडुसष्ट इतकी पदांची अन्न व औषध प्रशासनामध्ये येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये भरती होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, तालुकानिहाय अन्न औषध निरीक्षकांची पदे मंजूर झाल्यास अत्यंत सक्षमपणे व अन्न औषध प्रशासन काम करू शकेल असा विश्वास अभिमन्यू काळे यांनी व्यक्त केलेला आहे. तर बघा, येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये एकूण दहा हजार चारशे अडुसष्ट इतके पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही एक अत्यंत चांगली सुवर्णसंधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेले बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला विसरू नका. सोबत आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन रोजगाराचे अपडेट त्यांना भेटत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.